गणेशोत्सव म्हटलं की कोकण रेल्वेची विशेष तयारी आपल्याला नेहमीच पाहायला मिळते. प्रवाशांची सोय, गर्दी नियोजन, अतिरिक्त गाड्या यासोबतच यंदा कोकण रेल्वे प्रशासनाने एक नवा आणि महत्त्वाचा उपक्रम सुरू केला आहे. आता प्रवाशांना रेल्वे स्थानकावरच स्थानिक खाद्यपदार्थ, हस्तकला आणि परंपरागत वस्तू सहज मिळणार आहेत. कोकण रेल्वेने स्थानिक उद्योजक व विक्रेत्यांना गणेशोत्सवाच्या काळात रेल्वे स्थानकांवर तात्पुरते स्टॉल लावण्याची परवानगी दिली आहे. यासाठी विक्रेत्यांना दररोज दोन हजार रुपये जीएसटीसह शुल्क भरावे लागणार आहे. हा निर्णय केवळ स्थानिकांसाठी रोजगाराचे नवे दार उघडणार नाही, तर हजारो प्रवाशांना स्थानिक चव आणि संस्कृतीचा अनुभव घेण्याची संधी देणार आहे. रेल्वे प्रशासनाने सांगितले की या योजनेचा उद्देश म्हणजे प्रवासादरम्यान प्रवाशांना आवश्यक वस्तू सोयीस्करपणे उपलब्ध करून देणे, तसेच स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देणे. सणासुदीच्या काळात मोठ्या प्रमाणावर प्रवासी कोकणात जातात. अशावेळी स्थानकांवरच स्थानिक पदार्थ आणि उत्पादने मिळाल्यास प्रवाशांचा प्रवास अधिक सुखकर आणि समाधानकारक होईल. विशेष म्हणजे या स्टॉल्सवर स्वच्छता आणि सुरक्षिततेच्या नियमांचं पालन बंधनकारक असणार आहे. प्रशासनाने याबाबत स्पष्ट सूचना दिल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांना दर्जेदार व विश्वासार्ह सेवा मिळेल याची खात्री करण्यात आली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकण रेल्वेचा हा अभिनव निर्णय स्थानिक आणि प्रवासी या दोघांसाठीही जिंकून देणारा ठरणार आहे. प्रवाशांना स्थानिक चवीची मेजवानी मिळेल आणि स्थानिकांना रोजगाराची नवी संधी मिळेल, अशा या दुहेरी फायद्याच्या योजनेला सगळीकडून सकारात्मक प्रतिसाद मिळतो आहे.